महाकवी वामनदादा कर्डक व प्रतापसिंग बोदडे यांचा संयुक्त जयंती सोहळा नांदेड येथील कुसुम सभागृहात मोठ्या आनंदाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. वंचित बहुजन आघाडीचे नेते फारुख अहमद यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या जयंती सोहळ्याचे उद्घाटन एम सायलू अण्णा यांच्या हस्ते करण्यात आले. तर मंचावर स्वागताध्यक्ष इंजिनियर प्रशांत इंगोले व आयोजक संजय निवडंगे उपस्थित होते. या प्रसंगी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या गुणवंतांचा सत्कारही करण्यात आला. कार्यक्रमास नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
समाजाच्या तळागाळापर्यंत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत भगवान बुद्ध, महात्मा ज्योतिराव फुले यांचे विचार पोहोचवले. या ठिकाणी सत्कार होत आहे. आपल्याला विनंती आहे, आपण त्यांचं कौतुक करावं, स्वागत करावं.
रंगला तिथं कुणी रंगला. कारण जे बाबासाहेब आंबेडकरांच्या मुलांचं, अनुयायांचं जे जबाबदारी आहे, ती जबाबदारी आपण पूर्ण करत आहोत का? ती जबाबदारी आपण पार पाडत आहोत का? म्हणून त्यावेळेस वामनदादा कर्डकांनी हे गीत लिहिलं होतं, परंतु ते आता सुद्धा लागू होत आहे. क्यों? क्योंकि लोग फुटपाथ पे रहते हैं मेरे भारत में. लोग फुटपाथ पे रहते हैं मेरे भारत में. मांग कर आज भी खाते हैं मेरे भारत में. अजी गांव नहीं तो नहीं, घर भी नहीं भारत में. गांव नहीं तो नहीं, घर भी नहीं भारत में. लाखों लोग भटकते हैं मेरे भारत में. फिर ये फुटपाथ भी मुझे मंजूर है वामन, फिर ये फुटपाथ भी मुझे मंजूर है वामन. मेरी लाश तो रहेगी मेरे भारत में, मेरे भारत में. ऐका, अनमोल शब्द आहे. इथं कोणी रंगला, तिथं कोणी रंगला, इथं कोणी रंगला, तिथं कोणी रंगला, इथं कोणी रंगला, तिथं कोणी रंगला, आहो इथं कोणी रंगला, तिथं कोणी रंगला, पक्ष भीमाचा रंगला. बरोबर आहे. आपापल्या आपापल्या धुंदीमध्ये सगळे आहेत. मी माझं घर भरते, तुम्ही तुमचं घर भरता, सगळे आपापल्यामध्ये मग्न आहेत. परंतु बाबासाहेब आंबेडकरांच्या पक्षाचं काय? बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या भारतीय संविधानाची जबाबदारी कोणी घ्यायची? म्हणून इथं कोणी रंगला, तिथं कोणी रंगला, इथं कोणी रंगला, तिथं कोणी रंगला, पक्ष भीमाचा.